मित्रांनो, आजचा आपला विषय आहे वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे काय? कुठल्याही घटनेमागचा कार्यकारणभाव समजून घेणे किंवा दोन घटनांमधील परस्पर संबंध तपासून पाहणे म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणता येईल. किंवा असंही म्हणता येईल की जेवढा पुरावा तेवढा विश्वास. एखादी गोष्ट सत्य आहे का नाही यासाठी निरीक्षण, तर्क, अनुमान, प्रचिती आणि प्रयोग या मार्गाने ज्ञान आत्मसात करण्याची पद्धत म्हणजेच वैज्ञानिक दृष्टिकोन. वैज्ञानिक दृष्टिकोन शब्दप्रामाण्य मानत नाही, म्हणजे कुणी एका मोठ्या व्यक्तीने सांगितले म्हणून ते खरे मानायचे हे नाकारतो. वैज्ञानिक दृष्टिकोन ग्रंथप्रामाण्यही मानत नाही, म्हणजे कोणातरी पुरातन ग्रंथामध्ये लिहिले आहे म्हणून ते तसेच चिकित्सा न करता स्वीकारायचे हेही वैज्ञानिक दृष्टिकोन नाकारतो. वैज्ञानिक दृष्टिकोन हे चमत्काराचा दावा करणाऱ्या लोकांना उघडं पाडण्याचं प्रभावी साधन आहे. कोणतीही गोष्ट या जगात कारणाशिवाय घडत नाही, म्हणून अतर्क्य गोष्टी करून दाखवणारे म्हणजेच चमत्काराचा दावा करणारे खरे तर बदमाश असतात किंवा जादूगार असतात म्हणा. त्यावर विश्वास ठेवणारे मूर्ख असतात आणि त्याला विरोध न करणारे भ्याड असतात. कारण प्रत्येक चमत्कारामागे हातचलाखी वा विज्ञान यापैकी काहीतरी एक असतेच असते. जगात सुष्ट शक्तीमुळे चांगले आणि दुष्ट शक्तीमुळे वाईट घडते असे अजिबात होत नाही. जे काही घडते त्यामागे निश्चित कारण असते, भले ते आपल्याला माहीत असो वा नसो, आणि ते आपण वैज्ञानिक दृष्टिकोनाच्या आधारे नक्कीच शोधू शकतो. आजवर झालेली आपली प्रगती जी आहे ती केवळ विज्ञानाच्या आधारे झालेली आहे. पण विज्ञान नेहमीच नम्र असते. ते नवनवीन बदलांना आत्मसात करते, बदल स्वीकारते. धर्माप्रमाणे ते अंतिम सत्याचा दावा कधीही करत नाही. मानवाचा आजवरचा इतिहास हा श्रद्धा तपासण्याचा इतिहास आहे. या प्रवासात मग ज्या ज्या श्रद्धा चिकित्सेला नकार देतात त्या सगळ्या अंधश्रद्धाच असतात. परिणामी विज्ञानामुळे झालेले बदल धर्माला काळाच्या ओघात स्वीकारावे लागलेले आहेत.
आजवर धर्माने मानवाला प्रगतीपथावर नेणारा एकही नवीन शोध लावला नाही, पण विज्ञानाने मात्र वेगवेगळे शोध लावलेले आहेत. वैज्ञानिक दृष्टिकोन असलेला माणूस हा नेहमीच विवेकवादी असतो. त्याचा स्वतःवर विश्वास असतो, पण स्वतःला सगळेच कळले आहे असे मात्र तो कधीच समजत नाही. कारण एकदा त्याने असे ठरवले की आपल्याला सगळेच कळले आहे तर त्याचे विचार थांबतात, प्रश्न पडणे थांबते आणि प्रगती अर्थातच खुंटते. हाच प्रकार नेमका धर्म आणि अध्यात्मात होतो. त्यांना अंतिम सत्य गवसल्याचा ते दावा करतात. त्यामुळे अध्यात्म आणि धर्म हजारो वर्षापूर्वी जसे आहे तिथेच थांबलेले आहे. विज्ञान मात्र सतत पुढे जात आहे. विवेकी माणूस अपयश आले तर तो नशिबाला किंवा दैवाला दोष देत नाही, तर तो आपल्याला अपयश का आले याचे आत्मपरीक्षण करून आपण कुठे चुकलो हे लक्षात घेऊन ती चूक पुन्हा न करता पुढच्या वेळेला नव्या प्रयत्नाने कामाला लागतो. असा हा वैज्ञानिक दृष्टिकोन असलेला माणूस प्रयत्नवादी असतो आणि त्यामुळेच नेहमीच तो प्रगतीच्या पथावर चालत असतो. म्हणूनच विवेकी समाज शोषणमुक्तीच्या दिशेने जातो, तर अंधश्रद्ध अविवेकी समाज व्यसनाधीनता, रूढीप्रियता, पराधीनता आणि दैववादाच्या दिशेने जात असतो. तुम्हाला कोणत्या दिशेने प्रवास करायचा आहे हे सर्वस्वी तुमच्याच हातात असते.